नमस्कार भावांनो बहिणींनो, आज हेडो काढायला उशीरच झाला. आज मन नव्हतं लागलं हे असं मनच नव्हतं लागत असं हेडो काढा म्हणून मला उशीरच झाला हेडो काढायला. आज काय मला करमू नव्हतं लागलं, कालपासून तसंच झालंय, मला करमू नाही राहिलं काय नाही, अशी खुशी नाही वाटायला लागली हेडो काढावं का काही. मा भाऊ फौजी आहे, तुम्हाला तर सांगेलच हे, ड्युटीवर गेलाय तर जास्तच मनात असं कालावल्यासारखं व्हायला लागलंय. दरबारच्यान जातोय ते पण भारी वाटते, देशाची सेवा करतोय बापा आपला भाऊ, मनात खुशी पण असती, देशाची सेवा करते, नशीब लागते फौजीची बहीण व्हायला असं वाटतंय माणसाला. पण हे असं युद्ध चालू आहे तर मनात असं जास्त पोटात वच वच होतंय आणि असं असलं तर मग जास्त करमत नाही. आता आई बाबा पण घरी नाराज आहे, 15 दिवस बाकी होते भावाचे सुट्टीचे काटायचे, तिकून फोन आला तर मग भावाला जावं लागलं भावांनो बहिणींनो. तर आज मग इच्छाच नव्हती हेडो काढायची, कालपासून मला पण करमू नाही राहिलं, स्वयंपाक पाणी करू वाटाना काय नाही, पोटात वच वच होतंय, मन नाही लागत काय नाही. तर आज असं वाटू लागलं आपण हेडोच नाही काढायचा. पण मला तुम्हाला सांगायचं होतं, मा भाऊ सुट्टीवर आला तर मला खुशी झाली, तर मग सांगलंच नाही मी, म्हणलं सुट्टीवर आलाय का काही. पण आज लय दुःख वाटलं, पण एक वाटतंय चला देशाची सेवा करतोय तर एकदम मनाला भारी वाटतंय, आपला भाऊ देशाची सेवा करतोय तर. पण हे असं सुरू आहे तर जास्त मन पांगतंय, मन नाही लागत काय नाही. तर आज मला करमू नाही राहिलं. आता मा भाऊ जाईन आता, तर आज म्हणजे जाणारच आहे, आज त्याला जाणंच आहे, म्हणजे लवकर त्याला म्हणे तू हजर होय म्हणून. सगळे असं नाही भावांनो बहिणींनो, सगळेच फौजी चालले, सगळ्यांना आपण आपल्या युनिटवर बोलून घेतले तर आपण आपल्या साहेबांना म्हणे या म्हणून. भावाला पण आता भाऊ गेला एकदम, तर मनात असं एक एक वर्ष भेट होत नाही आणि किती किती दिवस जाणं होत नाही. दिवाळीच्या टायमाला भावाची मै भेट झालती, असं वाटू लागलं उन्हाळ्यात जा म्हणून, पण हरसूची पप्पाची पण सोय नाही लागत. तर असं वाटायला लागले मी नाहक काहून नाही गेले मी, असं वाटायला लागले मला, असं वाटायला मी जायचं होतं म्हणून. पण आता दिवाळीच्या दिवाळीलाच भेट होती, मी लवकर लवकर जाणं होत नाही ना. तर आज काय जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवणार, आज तुमच्या ताईचं मन नाही लागायला लागलं, करमू नाही राहिलं मला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.